का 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 का
गुड गुड मॉर्निंग मित्रांनो. तर आज व्हिडिओ पारुशा तोंडाने चालू केला आहे. आज विषय असा आहे की चिव तुम्हाला माहिती आहे आयुष्यभर राहत नाही. म्हणजे पहिल्यांदा मी लेकरू असं बघितलं असेल की ती आईला कसलं सोडत नाही आणि त्याचा रिझल्ट असा झाला आहे की प्रमाणाच्या बाहेर. आता ती काय परिणाम झाला आहे तुम्हाला दाखवतो, बघायचंय. चिव चिव ए चिवड्या, तब्बल पंधरा ते वीस मिनिट झाले मी हात करतोय, माझ्याकडे येत नाही. ऐकू येते का रडलेलं? काय काय तिला आंघोळ करायची, मी मग घ्यायचं बघतोय तर काय म्हणजे नावच घेणार. काय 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 हं चला चल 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 ये. नीट धरलं नाही प्रगती मी. ए, पडली पडली. मी बी जाम झालोय मित्रांनो सर्दीनं. असलं साथ पसरली ना,
मला बी झालंय सर्दीनं.
काळजी घ्या सगळेजण. मला तर दोन तीन दिवस झाला आज मी सर्दीनं पॅक आहे. तर मित्रांनो चार्जिंग संपली आहे. परी चिवचा काय झाले चिवला ते तुम्हाला अजून समजलेलं नाहीये. चार्जिंग लावतो आणि मग बाकीचा व्हिडिओ शूट करतो. लय मोठा विषय झाला आहे चिवच्या बाबतीत, तुम्हाला सांगतो काय नेमकं ते. काय काय आधी चार्जिंग करतो मग सांगतो तुम्हाला काय झालाय विषय. तर मित्रांनो <laughs> तोंड बघा चिवचं हो का. तर ह्या बघा ही जी काजळाचं आहे का हे तिथं ठेवलं होतं आणि मी हिला पासवर्ड सांगत होतो इंस्टाग्रामचा. तेवढ्यात हिनं पलीकड तोंड घेऊन हिनं पासवर्ड लक्ष देत होती काय पासवर्ड आहे. तवर हिनं हा कार्यक्रम केला, म्हणजे पलीकडल्या साईडला टाकून पलीकड तोंड केलं आणि ही डबी पलीकडे घेतली, तोंड सगळं भरून टाकलंय बघा ह्या का.
आताच गन पावडर केली.
आत्ताच गन पावडर केलं होतं. आणि तिचा एक मोठा मेजर प्रॉब्लेम आहे <laughs> ती आता एक पार्सल आलं, ती पार्सल फोडतो आणि मग सांगतो तुम्हाला तिचा मेन प्रॉब्लेम काय घडलाय का. तर ती प्रॉब्लेम असा आहे की आम्हाला त्या प्रॉब्लेमचा एवढा वैताग आलता, पण ती गोष्ट आम्हाला आता <coughs> ओके. तर मित्रांनो आम्ही आलेलो आहे संस्कार कलेक्शन, कुर्डवाडी रोड, टेंभुर्णी. <laughs> तर त्याच्याबरोबरच एक पार्सल मागवलंय आपण, खास म्हणजे व्हिडिओसाठी एक वस्तू आपण मागवलेली आहे. लयच प्रॉब्लेम यायला लागला, तुम्ही बी म्हणताय आवाज येत नाही आवाज येत नाही, त्याच्यामुळे एक वस्तू मागवलेली आहे. ती पार्सल ओपन इथंच करणार आहे ह्या दुकानात. आणि हे आहे आपलं दुकान, इथून आपला सगळा माल वगैरे आपण घेतो, इथंच व्हिडिओ बी बनवतो.
तर चला मग आज साड्याचा व्हिडिओ बनवणार आहे, पण साड्या ह्या आयडीवर पडणार नाही, त्या इंस्टाग्रामवर पडतील, एच पी ज्वेलर्स अँड कलेक्शनवर. तर चला साड्याचे व्हिडिओ बनवायला आलोय. मालक बा आली बघा, <laughs> मालकाची गाडी बघा. <laughs> चला तर मित्रांनो आपण हे बघा काय आणलंय, वायरलेस माईक आणल्यात.
तुम्ही तिकडे माग जाऊ, बाळा झोप.
काही की आवाज येत नव्हता आणि व्हिडिओसाठी लांबून जर व्हिडिओ बनवायचा म्हणला की प्रॉब्लेम येत होता. तर हे माईक कसे काम करतायत ते तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेलच. आता हे ओपन केल्याच्यानंतर आम्ही युजच करणार आहे, ह्यात दिसेल मी तुम्हाला दाव तुम्ही कसं आहे काय आणि हे कितीला मिळतंय हे तुम्हाला सांगतो बघा. मी ॲमेझॉनवरून मागवलेलं आहे सहा हजार शंभर रुपये. एक मिनिट हा, किती सहा हजार शंभर रुपये काय ते थोडंसं आहे पुढं. तर बघू याची क्वालिटी कशी आहे काय. कुणाला माईक पाहिजे असतील तर मागवा ॲमेझॉनवरनं. फक्त हे आयफोनसाठीच बरं का, आयफोनसाठी वायरलेस माईक असं जर सर्च केलं तर बोया कंपनीचा माईक आहे. तर बघूया आपण हे माईक कसे आहेत काय क्वालिटीला. ह्याच्या आधी पण माझ्याकडे बोयाचाच आहे, पण तो बाकीच्या मोबाईलला कनेक्ट होतोय. आयफोनसाठी स्पेशल माईक हे असतात का, तर त्याचे कनेक्टर वेगळेच आहेत आयफोनचे. आणि ती माझ्याकडे जी पहिला आहे का त्याला कनेक्टच होत नव्हता ना. पिन मागवली मित्रांनो, पिन मागवली त्या म्हणजे ॲसेसरीज, तर काय कनेक्ट झाली नाही.
एक एक साडी आपण उघडतो आणि त्याचे कलरचे फोटो टाकतो.
बघूया आता ही कसं आहे. तर मित्रांनो माईक कनेक्ट केलेला आहे. तू बोल ग, तिच्या हातात एक माईक आहे, बोल, आवाज येते का?
हॅलो, हाय.
तर आज आपण व्हिडिओ बनवायला आलोय संक्रांतसाठी ना.
हम्म.
संक्रांत स्पेशल काय साड्या आलेल्या आहेत हा.
पैठण्या खूप छान छान आलेल्या आहेत.
तर व्हिडिओ बनवायचा आहे आपल्याला, त्याच्यासाठी माईक आणला. गेल्यावेळेस खूपच परेशानी होत होती, मग मला चला ह्यावेळेस
आणि इंस्टाग्रामला H V jewellers and collection ह्याला जाऊन बघा, पैठण्या खूप छान छान अशा आलेल्या आहेत त्या. त्याचे व्हिडिओ तुम्ही पडणारच आहेत लवकरात लवकर.
आज बनवतोय म्हणल्यावर लगेच एडिट करणार आहे.
हा. हम्म. उद्या परवा दिवशी पडत्या.
दोन दिवसात आम्ही एडिट करून एच पी ज्वेलर्स अँड कलेक्शनला आपण हे ठेवणार आहे. आणि कमेंट बॉक्समध्ये मी याची लिंक देतो, मी इंस्टाग्रामची लिंक देतो, त्यावर जाऊन तुम्ही टच करून बघू शकता.
हां.
संक्रांतीसाठी काठपदराच्या साड्या एक नंबर आलेल्या आहेत त्या.
अ, पैठणी आहेत, काठपदरमधनं, पेपर सिल्कमधनं अशा वेगवेगळ्या साड्या आलेल्या आहेत.
हां, तर बघा इकडे चिव झोपली आहे, गाडीवरच झोपली आहे. तर बघूया आता मी माईक काढतून बघतो आवाज कसा क्लिअर येतो. सर्दी भरपूर झालेली आहे, त्यामुळे बोलायला त्रास होतोय. परी गेली आहे खाली, त्या गाडीत बसली आहे. विशेष म्हणजे ही गाडी आहे का मालकाची, हे आज इथं राहायला आलेत इकडं पाठीमागं. आणि ह्याच्या दोन रूमा बघतायत ह्या, ह्याच्या पलीकडे ह्यात माल असतो ह्यांचा सगळा होलसेल माल आहे. पुढं रिटेल आहे आणि पाठीमागं होलसेलचा माल असतोय. रिटेलसाठी बी तुम्ही येऊ शकता, इथून साड्या वगैरे भरपूर काही घेऊन जाऊ शकता. आणि ओके, तर आता ती तिकडे गुंतले तर त्याच्यामुळे आम्हाला साड्याचा काय विषय माहिती नाही, ते यूज तर आता थांबायचं आहे, नंतर आम्ही व्हिडिओ बनवणार आहे. पण सॉरी, ह्या आता ह्याच्यामध्ये आम्ही ते साड्या दाखवू शकत नाहीत. तर कमेंट बॉक्समध्ये मी आमच्या इंस्टाग्रामची I D देतोय, त्याच्यावर साड्या पडतील, तर जाऊन तिथं जाऊन फॉलो करा. आपल्या साड्या ज्वेलरी सगळे त्याच्या अकाउंटवर पडलेले असतात आणि हंड्रेड पर्सेंट गॅरंटी. काय लोकांना वाटतं की आमचं माल त्यांच्यापासून पोचणार नाही, बरेचसे लोक माल पोचूस तर खूप तंग करतात, पण पोचल्यावर परत त्यांना वाटतं की यार खरंच ह्यांच्या वस्तू येते त्या. आणि काय काय लोकांनी आम्हाला रिटर्न ऑर्डर द्यायला चालू केलं आहे, ज्यांच्यापासून आपला माल बऱ्याचशा लोकांपासून पोचला आहे, तर त्यांच्या ऑर्डर चालू झाल्या त्या. कसं एकदा विश्वास बसूस तर माल यूज तर बरोबर आहे तुमचं सगळ्यांचं, का तर आपलं पेमेंट सिस्टम ही ॲडव्हान्स आहे, त्याच्यामुळं काही लोकांना विश्वास येत नाही. तर ज्यांना विश्वास आला त्यांच्या रिटर्न ऑर्डर चालू झाल्या त्या, तर त्यांची थोडी बघतो तर वाट त्यांनी पसारा चालू केला, शिफ्ट करायला लागले तर आल्यात, बांधकाम वगैरे झालं आहे सगळं हे. तर आता लवकरच व्हिडिओ बनवतो, त्यांचं झालं की मग बघूया. तर मित्रांनो, मी म्हणलो होतो की साड्यांचा व्हिडिओ मी इंस्टाग्रामवर टाकल, तर ह्याच व्हिडिओमध्ये बी टाकणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सगळ्या ताईंना विनंती आहे, संक्रांतीसाठी स्पेशल आपण व्हिडिओ बनवलेला आहे ह्या साड्यांचा. तर बघताय तिकडे ढिगारा लावला आहे, एक पाच व्हिडिओ बनवलेला आहेत. मुलगी कसं टाईम भरपूर झाला आहे, बघताय दोन वाजले आहेत घड्याळात, जेवणाचा टाईम आम्हाला आम्ही पाचच व्हिडिओ घेतलेले आहेत. आम्ही नंतर येणार आहे अजून आणि बनवणार आहे. तर कुणाला अजून साड्या पाहिजे असतील होलसेल रेटमध्ये विकण्यासाठी तर संस्कार कलेक्शनला तुम्ही भेट देऊ शकता. आणि ज्यांना कोणाला दोन तीन साड्या पाहिजे असतील तर तुम्ही आमच्याकडून घेऊ शकता. व्हिडिओ एंडिंगपर्यंत बघा, ज्यांना साडी आवडेल त्यांनी स्क्रीनशॉट आवडीनं काय सॉरी आठवणीनं स्क्रीनशॉट काढायचा आणि व्हॉट्सअपला टाकायचा. नंबर तर तुम्हाला स्क्रीनवर दिसतो, त्या नंबरवर तुम्ही स्क्रीनशॉट का टाकायचा, त्याची तुम्हाला प्राईस तर सांगू आम्ही. आणि होम डिलिव्हरी आपली फ्री आहे, पैसे वगैरे नाही, ते सगळं आमच्याकडेच आहे. तर विषय म्हणजे कसा आहे की शेवटपर्यंत व्हिडिओ बघितला तर तुम्हाला साड्या कळणार आहेत. आणि मेन प्रॉब्लेम सांगायचा राहिलेला आहे, तर चिवचा काय विषय झाला ते तुम्हाला दाखवतो, नेमकं चिवची काय अवस्था आहे. काय आलं पिल्या, काय हो काय, चला. तर मित्रांनो बघा, तुम्हाला तो रडून रडून त्याचा आवाज सुद्धा निघाला का, आवाज केवढा येतोय बघा. उचला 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 उचला, आवाज एवढा बसलाय का, आवाज निघतोय का बाकी रडून रडून
बर नाही नाही ना,
आवाजच निघत नाही तिचा, एवढी तिची एवढा घसा बसलाय तरी बी रडायची अवस्था सोडत नाहीये.
तरी बी रडायची हवं.
आम्हाला तर आता ती रडलेलीच कळाना झाली. तर झा झाल्या साड्या, व्हिडिओ वगैरे सगळं झालं. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, एंडिंगला जे साड्या आहेत त्यांनी कळेल त्यांना की साड्या कशा आहेत काय संक्रांतीसाठी स्पेशल. तर चला, ज्यांना कोणाला पाहिजे असेल टेंभुर्णीमधल्या कोणाला तर संस्कार कलेक्शनला भेट द्या. चला ओके.